जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. शिवसंत परमादरणीय सन्माननीय भिडे गुरूजी. गुरुजींबद्दल एवढे शब्द जरी बोलले तरी बरेच लोक हार्ट अटॅकनं मरायची. एवढा राग, एवढा द्वेष काही मोजक्या तुरळक लोकांच्या मनामध्ये. सूर्याला स्पर्श करू शकत नाही तर सूर्यावर थुंकण्याची जो एक प्रयत्न काही लोक करतात, त्या सूर्यावर थुंकणाऱ्या लोकांना ह्या गोष्टी, गुरुजींचा असा परिचय नक्कीच त्रासदायक असणार, यात काही शंका नाही. गुरुजींचा राग का, गुरुजींचा द्वेष कशासाठी? की गुरुजी सच्चे शिवभक्त आहेत. गुरुजी जातीने ब्राह्मण असून ते कट्टर सच्चे शिवभक्त आहेत. गुरुजी जातीने ब्राह्मण असून ते कट्टर सच्चे शिवभक्त असून तीच शिवभक्ती ते सामान्य तरुणांमध्ये पेरत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या रक्तगटाचा तरुण ते निर्माण करत आहेत. एवढाच काय तो द्वेष गुरुजींबद्दल लोकांच्या मनामध्ये आहे, काही तुरळक लोकांच्या मनामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा नावापुरता उपयोग करून घेणारे, छत्रपती शिवरायांबद्दल काडीचीही आत्मीयता नसणारे, त्यांचे विचार, त्यांचा आचार सोडा तर कुठलीही गोष्ट अंगीकारायची क्षमता नसणारे, या अनवाणी फिरणाऱ्या अवलियाच्या, ह्या 85 वर्षाच्या तरुणाच्या गडकोटांवर प्रेम असणाऱ्या ह्या एकभुक्त असलेल्या ब्रह्मचारी व्यक्तीच्या पाठी लागलेली ही जी लोकं आहेत कर्मठ ब्राह्मण म्हणून, यांच्या बुद्धीची कीव करावी तेवढी कमी आहे, यात काही शंका नाही. गुरुजी काय बोलतात, गुरुजींनी असं बोलायला हवं, गुरुजींनी तसं बोलायला नको, हे असं घरी बसून गप्पा करणं खूप सोपी आहे. विरोधकांनाही सांगतोय आणि समर्थकांनाही सांगतो. बरेचसे हिंदुत्ववादी, सो कॉल्ड तथाकथित हिंदुत्ववादी सुद्धा मी गुरुजींना नावं ठेवताना बघतो बऱ्याचदा. ते नावं ठेवत असताना आपली काय पात्रता आहे हे सुद्धा आपण एकदा बघावं. गुरुजींच्या काही मतांशी तुम्ही सहमत असू शकता, असू शकत नाही. मतभेद असण्यात काही एक गैर नाही, पण मतभेद व्यक्त करताना सुद्धा बऱ्याच लोकांची जी भाषा असते किंवा बऱ्याच लोकांची जी शैली असते ती फार खटकणारी असते. गुरुजींबद्दल बोलत असताना मी बऱ्याचदा बघतो. निदान स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत असणाऱ्या लोकांनी तरी गुरुजींबद्दल बोलताना फार आदर बाळगणं गरजेचं आहे, मतभेद दर्शवत असले तरीसुद्धा. त्या आंब्याच्या स्टेटमेंटवर हजारदा त्याच्यावर बोलून झालंय आणि याच्यापेक्षा हे तरी गुरुजींचं वक्तव्य वादग्रस्त वगैरे हे माध्यमांनी ठरवलंय. भयंकर भयंकर वक्तव्य आहेत. प्रत्येक तुम्ही नेता सांगा मी वक्तव्य सांगतो, तुम्ही नेता सांगा मी वक्तव्य सांगतो. भयंकर घातक असे वक्तव्य प्रत्येक नेत्याने केलेली आहेत.
जसं की आता मी अलीकडे ते वक्तव्य बघितलं प्रकाश आंबेडकरांचं. त्यांनी दोन छत्रपती आहेत म्हणे सध्या गादीचे वारसदार, त्यातला एक बिंडोक आहे असा शब्द वापरला. तुम्ही ते बघितलं असेल तो व्हिडिओ, असे खूप सारे शब्द. आता हे प्रकाश आंबेडकरांच्या ऐवजी दुसऱ्या कोणी वापरलं असतं तर महाराष्ट्र पेटला असता, लक्षात घ्या. गुरुजी काही कमजोर नाही आहेत, पण गुरुजी ब्राह्मण आहेत, हा एक महत्त्वाचा विषय. आणि ब्राह्मण हा घटक सध्या त्याला इतका न्यूनगंड दिला गेलेला आहे, इतका इतका अपराधगंड समाजामध्ये पेरला गेलेला आहे की ब्राह्मणांची बाजू घ्यायला कोणी सरसावत नाही आणि गुरुजींना त्याने काही फरक पडत नाही व्यक्तिगत टीकेमुळे. त्याच्यामुळे लोकांना सोपं जातं टीका करायला, म्हणून गुरुजींना ते टार्गेट करतात. ज्या गोष्टींसाठी तुम्ही गुरुजींना टार्गेट करताय मुळात त्या गोष्टी कधीच सिद्ध झाल्या नाहीत. कोरेगाव भीमा हिंसाचारामध्ये गुरुजींचा हात आहे याच्यातलं काही काडीचंही एकही गोष्ट आजपर्यंत सिद्ध झालेली नाही. NIAचा रिपोर्ट असो किंवा कोर्टाचा अहवाल असो किंवा ती बाई असो जिने गुरुजींना दगड मारताना बघितलं असं तिचा दावा होता, ती बाईसुद्धा कुठं गायब झाली. गुरुजींच्या विरोधात बोलल्या प्रत्येकाने कोर्टामध्ये स्वतःची जबानी फिरवली, मग ते शरद पवार असो की प्रकाश आंबेडकर असो. बाहेर प्रसारमाध्यमांवर जो प्रचार त्यांनी केला, कोर्टामध्ये त्यांची तारांबळ उडाली. कोर्टामध्ये त्यांनी या वक्तव्यांपासून थेट माघार घेतली, त्यांची वक्तव्य फिरवली, कोर्टामध्ये साक्षी फिरली. एवढं असूनही गुरुजींची गाडी अडवल्या जाते, हे काय? हा उन्माद आहे, हा माज आहे, माज. कायदा आमच्या बापाचा आहे, आम्ही काही करू, आम्ही नंगा नाच करू, तुम हमारा कुछ नहीं उखाड सकते. हा माज आहे, माज, आम्ही असंच करू. आणि हे सरकारला चॅलेंज आहे, सरकारच्या नाकावर टिच्चून. तरी गुरुजींना प्रोटेक्शन नाही आहे अजूनही, गुरुजींना हवं तसं संरक्षण नाही. आणि पोलीस असतात कशासाठी? पोलीस संरक्षणात आजपर्यंत कित्येक लोकांना मारहाण झालेली आहे. पोलीस तिथं बघ्याची भूमिका घेतात, पोलिसांच्या देखत खून होतात. Z+ सिक्युरिटीमध्ये यांचा खासदार झोडपला जातो. पोलीस करतात काय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्याचे हातपाय जागेवर तोडून प्रसंगी मारून टाकायला पाहिजे, मारून टाकायला पाहिजे. मी सांगतो, हल्ला करायला आलेला व्यक्ती मारून टाकायला पाहिजे, याच्यासाठी पोलीस यंत्रणा असली पाहिजे. पण हे न करता पोलीस हिजाळ्यासारखे, नपुंसकासारखे तिथे बघ्याची भूमिका घेताना सर्रास सर्वत्र आपल्याला दिसतात. मग ह्या पोलीस यंत्रणेचा फायदा काय आहे? बरं, हा हल्ला झाल्यानंतर त्याच्यावर आपण काय करावे? हिंदुत्ववादी सरकार म्हणता स्वतःला, हिंदुत्वाच्या नावाने तुम्ही मतं मागता, आपल्याला लाज वाटली पाहिजे या गोष्टीची की एक निरपराध व्यक्ती आहे, शिवसंत आहे, छत्रपती शिवरायांसाठी त्या माणसानं तुमचे मतभेद असतील हो, पण याचा अर्थ तुम्ही गाडी अडवू शकत नाही. हजारो लोकांच्या श्रद्धास्थानी असलेल्या व्यक्तीबद्दल इतके अपशब्द वापरले जातात, इतक्या घाण भाषेत टीका टिप्पणी केल्या जाते, इतका माज केला जातो समाजामध्ये, इतक्या घाणेरड्या पद्धतीने इतका माज केला जातो. अराजकतेकडे, अश्मयुगाकडे आपली वाटचाल चालू आहे. या माजाला तथाकथित बुद्धिजीवी विचारवंतांचं समर्थन आहे. 3% संपवण्याची भाषा या महाराष्ट्रात केल्या जाते. ब्राह्मणांच्या कत्तलीची घोषणा या महाराष्ट्रात केल्या जाते. एक व्यक्ती केवळ ब्राह्मण आहे म्हणून त्याच्या कार्याकडे दुर्लक्ष करून त्याच्यावर गलिच्छ टीका टिप्पणी केली जाते, श्रद्धास्थानांवर थुंकल्या जातं, देवी देवतांची विटंबना केल्या जाते. आम्ही काय करतोय, आम्ही काय करतोय हा मोठा प्रश्न आहे. कशासाठी हिंदू जगताहेत हा मोठा प्रश्न आहे. आम्हाला जगायची तरी आमची लायकी आहे का हा मोठा प्रश्न आहे.
इतका अन्याय अत्याचार सहन करून कुठे हिंदुत्व धोक्यात आहे? इथे हिंदुत्व धोक्यात आहे. काही भडवे नपुंसक विचारतात की हिंदुत्व कुठे धोक्यात आहे, हिंदूंचं जर राष्ट्र आहे तर मग हिंदुत्व कसं धोक्यात आहे? अरे या देशामध्ये एका निरपराध व्यक्तीला फिरण्याची मुभा नाही. इथे हिंदुत्ववाद्यांचे कार्यक्रम कॅन्सल केले जातात, इथे चालू कीर्तनं बंद पाडली जातात, इथे चॅनल हॅक केल्या जातात, इथे हल्ले केल्या जातात, रक्तामध्ये न्हाल्या जातात हिंदुत्ववादी. आणि तुम्ही म्हणता हिंदुत्व कुठे धोक्यात आहे, हिंदुत्व कुठे खतऱ्यात आहे? हजारो तरुणी पुढे येत आहेत, त्या लव जिहादबद्दल बोलतायत, आमची फसवणूक झाली सांगतायत आणि त्याच्या विरोधात लव जिहाद एक षडयंत्र, लव जिहाद सारखं काही नसतं म्हणून पुस्तकं निघतायत आणि तुम्ही म्हणता हिंदुत्व धोक्यात नाहीये. हिंदूंच्या जागा बळकावल्या जात आहेत, हिंदूंची मंदिरं बळकावली जात आहेत, हिंदूंच्या कित्येक मंदिरांवर ताबे करून तिथं पीर फकीर मजारी बनवल्या जात आहेत, लँड जिहाद चालू आहे, हिंदूंना हुसकावून लावल्या जात आहे. तुम्ही म्हणता हिंदुत्व कुठे धोक्यात आहे? आणि हे करण्यामध्ये केवळ जिहादी पुढे आहेत हा गैरसमज काढून टाका. कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवल्या जाते आहे आणि कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं आहे हे बघणं गरजेचं आहे. काल परवा आमचे एक मित्र बोलले की आंबेडकरांना मानणारा एक त्यांचा अनुयायी वर्ग असं कधीच करू शकत नाही, यामध्ये मागे जिहादी मानसिकता असेल. ह्या गोष्टी सोडून द्या हो, काय किती लाचारी. अहो कबूल करायला शिका, कोण आहेत ही लोकं कबूल करायला शिका. आणि ज्या दिवशी ज्या क्षणाला तुम्ही काही लोक हिंदू द्वेष हा जन्मतः घेऊन येतात हे कबूल करणार आणि खरोखर त्या गोष्टीला तुम्ही काउंटर करण्याचा प्रयत्न करणार, त्या दिवशी हिंदूंसाठी तो दिवस तिथून पुढे चांगला दिवस, तिथून चांगले दिवस यायला सुरुवात होतील. हिंदूंची इतकी घाण मानसिकता झालेली आहे की ज्या पद्धतीने काँग्रेस हे मुस्लिम लांगुल चालन करायचं आणि त्याच पद्धतीने तशाच पद्धतीने आज भाजपा, भाजपाचे समर्थक, संघ हा जो ही सगळा वर्ग आहे हा तथाकथित हे स्वतःला जे दलित म्हणवणारी लोक आहेत, स्वतःला जे आंबेडकरवादी म्हणवणारी लोक आहेत, यांचा लांगुल चालन काँग्रेस कमी करायचं हे 2-3 हात जीभ बाहेर काढून चाटून पुसून करताना आपल्याला दिसत आहे. यात काही एक दुमत नाही, काही एक शंका नाही. कोरेगावचा विषय, हां नाही पाटील त्या विषयावर बोलू नका, अहो त्यांनी ती लोक दुखावले जातील, अहो ते असं कधी आंबेडकरांनी म्हटलं नाही, नाही नाही तसं म्हणू नका, त्याच्यामुळे लोक एकत्र येत आहेत आणि आपल्याला त्या लोकांना दुखवायचं नाही वगैरे. अरे कबूल करा ना. परवा मी एका बौद्ध समाजाच्या, नवबौद्ध समाजाच्या मुलाचा एक व्हिडिओ बघितला, तुम्ही बऱ्याच लोकांनी बघितला असेल, खूप चांगला बोलला तो मुलगा, मला फार आवडलं त्याचं बोलणं. त्याने कुठे शिवरायांचा अपमान केला नाही, पण त्याने स्पष्ट सांगितलं, मला त्याचं नाव आठवत नाही, कोणाला आठवत असेल तर कमेंटमध्ये टाका, की म्हणे रायगडावर महाडच्या वेळी चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळी भाषणामध्ये आंबेडकरांनी शिवरायांचा नावाचा सुद्धा उल्लेख केला नाही. संजय आवटेच्या भाषणावर तो बोलत होता. ह्या महापुरुषांच्या बद्दल अशा पद्धतीचे गैरसमज, अशा पद्धतीचा गैरप्रचार प्रसार का केला जातो मला समजत नाही म्हणे. त्याने, मी परत सांगतो, त्याने शिवरायांचा अपमान कुठेच केला नाही, पण त्याने सांगितलं की आंबेडकरांनी शिवरायांचं नाव सुद्धा घेतलं नाही. मग उगाच की शिवरायांना डोळ्यापुढे ठेवून एक व्यक्ती माझ्याशी आर्ग्युमेंट करायला आला होता आणि त्याचं असं म्हणणं होतं ठाम, तो मला हजार वेळा एकच प्रश्न विचारत होता त्या आर्ग्युमेंटमध्ये की आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती का जाळली, आंबेडकरांनी शिवाजी महाराजांचा बदला का घेतला, आंबेडकर, अरे कुठं वाचलंय तू बाळा, काय तुझं हाच एक प्रश्न, आपला विषय का चाललाय, तू वारंवार तेच ते तेच ते पिपाणी तुझी वाजवतोय. आज काही नवबुद्ध तरुणच पुढे येऊन खरा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं अभिनंदन आहे. कुठेही कसल्याही प्रकारे कशाला हे तुम्हाला रसमिसळ करायची आहे. त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने मी सांगतो की मला कोणीही सिद्ध करून दाखवावं की आंबेडकरांनी संविधान लिहिताना, म्हणजे आंबेडकरांनी संविधान लिहिलं म्हणजे त्याच्यात कमिटीत किती लोकं होती किंवा ड्राफ्टिंग कमिटी हा विषय आपण सध्या बाजूला ठेवू, पण ते करत असताना त्यांच्या डोळ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं, ही गोष्ट मला कोणीही कागदपत्रांशी सिद्ध करून द्यावी, कोणीही त्याचा दाखला मला द्यावा की हे असं आहे, या कागदामध्ये असा उल्लेख आहे किंवा आंबेडकरांनी असं स्वतः कुठेतरी म्हटलेलं आहे किंवा आंबेडकरांच्या निकटवर्ती व्यक्तीने स्वतः असं कुठेतरी म्हटलेलं आहे की आंबेडकरांना मी बघितलं की ते शिवरायांना डोळ्यापुढे ठेवून संविधान लिहित होते. ह्याची काय आवश्यकता आहे, ह्याची काय गरज आहे? नाही एकत्र आणण्यासाठी मग अमोल मिटकरींचं काय चुकलंय की 57% मुसलमान होत आहे शिवरायांच्या सैन्यात, ते पण बरोबर आहे, त्याच्यामुळे पण हिंदू मुस्लिम एकोपा वाढतोय. काय चुकलंय की 13 मुसलमान अंगरक्षक होते, त्याने पण एकोपा वाढतोय. उद्या चालून जर का छत्रपती शिवाजी महाराजांनाच एखाद्याने मुसलमान म्हटलं तर काय फरक पडतोय, त्याने तर अजूनही जास्त एकोपा वाढतोय. आणि उद्या चालून तुम्हीच खतने करून मुसलमान झालात तर त्याने काय फरक पडतोय, त्याने अजूनही जास्त एकोपा वाढेल. ह्या एकोप्याच्या गोष्टीने ज्या पद्धतीने आपण मुस्लिम लांगुल चालनाचा विरोध करतो त्याचप्रमाणे त्याच पद्धतीने आज ही जी लोकं म्हणतायत की नाही त्याच्यामागे जिहादी वृत्ती असेल, त्याच्यामागे ही लोकं असं करू शकतात, आपण सत्य स्वीकारलं पाहिजे. जेव्हा आपण कबूल करू की बाबा नाही ही लोकं असं करत आहेत, तेव्हा आपण त्याचा विरोध करू शकू, तेव्हा कुठं आपण त्या गोष्टीला खऱ्या पद्धतीने काउंटर करू शकू आणि तेव्हा आपण सज्ज होऊ की नाही तुमचं हे चुकतंय, तुम्ही हे चुकताय, तुम्ही ज्या व्यक्ती स्वातंत्र्य भाषण स्वातंत्र्याच्या गप्पा मारताय ते व्यक्ती स्वातंत्र्य, ते भाषण स्वातंत्र्य, ते संचार स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. तुम्हाला पटत नसेल तुम्ही कोर्टात जा, तुम्ही कायदेशीर पद्धतीने लढा द्या, आम्ही फिरू देणार नाही, आम्ही चालू देणार नाही, ही भाषा खपवून घेतल्या जाणार नाही या महाराष्ट्रात, हे आपल्याला बोलावं लागेल. अशा पद्धतीने पडद्यामागे लपून अशा पद्धतीने पुचाट गोष्टी करून काही एक गोष्ट सिद्ध होणार नाही. सर्वात आधी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सत्याला जसच्या तसं स्वीकारण्याची क्षमता आपल्या ठिकाणी आली पाहिजे. प्रत्येक गोष्टीची चिकित्सा आपल्याला करता आली पाहिजे. अमुक एका महापुरुषानं हे वाक्य म्हटलं होतं का, बेमालूमपणे ते ठोकून दिल्या जाते, त्या वाक्याची चिकित्सा झाली पाहिजे. एकोप्याच्या नावाखाली इतिहासाला तिलांजली देता कामा नये. इतिहास जसा होता तसाच तो मांडला गेला पाहिजे, तसाच तो आत्मसात केला गेला पाहिजे, तसाच तो पुढे कागदपत्रांच्या संदर्भाच्या आधारे रेटला गेला पाहिजे, पुढे नेला गेला पाहिजे. ज्या व्यक्तीला म्हणायचं आहे की हे महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे, ही समर्थ रामदास स्वामींची, माऊली ज्ञानोबारायांची, जगद्गुरु तुकोबारायांची, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची, संत चोखामेळांची ही संतांची भूमी आहे, असं ज्या व्यक्तीला म्हणायचं आहे त्याला तसंच म्हणू द्या. त्याला तुम्ही इतर कुणाचा महाराष्ट्र म्हणण्यासाठी बाध्य करू शकत नाही.
तुम्हाला तुमच्या धर्मग्रंथांवर भाष्य करण्याचा स्वतंत्र अधिकार आहे, ते तुम्ही करू शकता. ही गोष्ट सगळ्यांनाच मान्य असली पाहिजे. गुरुजींना सुद्धा बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. गुरुजींनी कुठेही अराजकता माजवलेली नाही, कुठेही शस्त्र घ्या आणि मारून टाका अशी भाषा केली नाही. असं असून सुद्धा गुरुजींच्या बाबतीमध्ये कायदा ज्या पद्धतीने दुजाभाव केला जातोय शासनाकडून, सरकारकडून, लोकांकडून, प्रसारमाध्यमांकडून, हा बंद झाला पाहिजे. आज गुरुजींच्याबद्दल ज्याही पद्धतीने बोलल्या जाते ते आमचं श्रद्धास्थान आहे. अशा विपरीत चुकीच्या पद्धतीच्या कमेंट टिप्पण्या करणाऱ्या लोकांच्या विरोधात कलम 295 अंतर्गत गुन्हा दाखल केल्याच गेला पाहिजे. तसं करायला गेलो असता पोलीस यंत्रणा, पोलीस प्रशासन ढिम्म असतं, ते कुठल्याही पद्धतीचा प्रतिसाद देत नाही. जर गृह खातं याच्या बाबतीमध्ये अशाच पद्धतीने उदासीन असेल तर त्या गृह खात्याला, त्या पक्षाला हिंदुत्वाच्या नावाखाली मत मागण्याचा काय अधिकार आहे हा सुद्धा प्रश्न आपण विचारला पाहिजे. ही गोष्ट सुद्धा आवश्यक आहे. जातीय सलोखा समाजामध्ये कधी निर्माण होईल मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला जातीय सलोखा निर्माण करायचा आहे तर तुम्हाला give respect and take रिस्पेक्टचा formula वापरावा लागेल. त्यांना आवडतं म्हणून आम्ही सुद्धा मनुस्मृती जाळू, त्यांना आवडतं म्हणून अरे त्यांना खूप गोष्टी आवडतात. त्यांना सगळ्यात जास्त आवडते तुमच्या मुली दिल्यावर. तुम्ही त्यांची भाषणं ऐका, मी तुम्हाला 1000 भाषणं ऐकवतो, तुमच्या मुली आम्हाला द्याल का, तुमच्या मुली आम्हाला द्याल, मग द्याच बेमालूमपणे बिना लग्नाच्या द्या ना, खूप आवडतं त्यांना. कोणाला आवडतं म्हणून धर्मग्रंथ जाळायचा, लाजा वाटू द्या जरा, लाज वाटली पाहिजे हिंदू म्हणून. त्यांना आवडतं म्हणून आवडण्यासाठी नाही. Give respect and take respect. तुम्ही आमचा सन्मान करा, आमच्या धर्मग्रंथाचा सन्मान करा, नका सन्मान करू पण त्याच्या विपरीत त्याच्यावर अश्लील अश्लाघ्य टिप्पण्या करू नका, त्याच्यावर विपरीत भाष्य करू नका, आम्ही तुम्हाला सन्मान करू. हा बाणा जेव्हा हिंदूंमध्ये येईल, जेव्हा हिंदू अशा पद्धतीने स्वाभिमानाने जगायला शिकतील, लाळ घोटेपणा करणार नाहीत, जे की आता नपुंसक हिंदू करताहेत एकोप्याच्या नावाखाली, ज्यांच्याकडून करवल्या जात आहे, हा नपुंसकपणा ज्या दिवशी माझा समाज बंद करेल, ज्या दिवशी माझा समाज स्वतः सन्मानाने जगेल, आत्मसन्मानाने जगेल, ज्या दिवशी आम्ही ज्या पक्षांना निवडून देतो त्याचे नेते, तो पक्ष, त्याच्या संलग्न संघटना सन्मानाने, अभिमानाने, स्वधर्माने जगतील, ज्या दिवशी यांना लाजा वाटणार नाही स्वतःला हिंदू म्हणायच्या आणि हिंदुत्वावर किंवा हिंदूंच्या धर्मप्रथा, पद्धती, परंपरा ह्या गोष्टींवर टीका टिप्पणी करणे, याच्यावर शिंतोडे उडवणे, ह्या गोष्टी स्वतः हिंदू बंद करतील, त्या दिवशी आपण म्हणू शकतो की बाबा हिंदूंसाठी तोपर्यंत हे हिंदू राष्ट्राच्या गोष्टी, ह्या हिंदू राष्ट्राच्या गप्पा, तुम्ही 50 राम मंदिरही बांधले, राम जनमानसात रुजला पाहिजे, राम जनमानसात रुजवल्या गेला पाहिजे. रामाचा अपमान सामान्य लोकांनी करता यायला नको सामान्य लोकांना, कारण की राम हा राष्ट्रपुरुष आहे आणि पर्यायाने राम ही राष्ट्रीय अस्मिता आहे. रामाचा अपमान हा राष्ट्राचा अपमान आहे, रामाच्या भक्तांचा अपमान हा राष्ट्राचा अपमान आहे. ही गोष्ट जेव्हा समाजाच्या मनावर बिंबवल्या जाईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने राम मंदिर झालं असं मी मानेल आणि असंच प्रत्येक हिंदूने मानायला पाहिजे. ज्या पद्धतीने संभाजी भिडे गुरुजींवर कुठल्याही पद्धतीचा आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, त्यांच्यावर लावल्या गेलेल्या कुठल्याही आरोपाचं आजपर्यंत काहीही प्रमाण आपल्याला मिळालेलं नाही, गुरुजी कुठल्याही आरोपाखाली कधी आत गेले नाहीत, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीने कसलीही गोष्ट आजपर्यंत सिद्ध झाली नाही.
फक्त ते ब्राह्मण आहेत आणि छत्रपती शिवरायांचं कार्य करतात, त्यांचा विचार पुढे नेण्याचं कार्य करतात, एवढ्या कारणासाठी त्यांना कुठे येण्या जाण्यासाठी मज्जाव केला जातो, त्यांच्या गाडीवर हल्ला केला जातो. हे अत्यंत घृणास्पद, निंदनीय आणि माजलेली गोष्ट आहे. हा माज माझी सरकार खपून घेते आहे याची आम्हाला लाज वाटते आहे आणि ही लाज प्रत्येक हिंदूला वाटायला पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.